मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, देव म्हणतो, बाळा मी तुला फसवणारा देव नाही, तर तुझ्या हाकेला धावून येणारा देव आहे. हे शांतपणे ऐक, तुझ्यावर येणारे भयंकर संकटे टळणार आहेत. ज्यांनी तुझे वाईट केलं ते पण तुझ्याकडे रडत येतील. रात्री तुला अनुभव येईल. ही पुढची दहा मिनिटे तुझ्या भाग्यातील पुढची पन्नास वर्षे सुखी करतील. तुझी ही दहा मिनिटे तू देवाला देऊन बघ, तुझ्यावर येणारं संकट टळेल. देव तुला म्हणतो, बाळा हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कृपया हा वगळण्याचा प्रयत्न करू नकोस, दुर्लक्ष करू नकोस. मी इथेच उभा आहे, तुझ्या दरवाजात उभा आहे. तुला व तुझ्या कुटुंबियांना भरपूर प्रेम, सुख, शांती, समृद्धी, धनाचा वर्षाव करण्यासाठी मी तयार आहे. बाळा, मी भरपूर देणारा देव आहे रे. तुझ्यावर माझा सदैव आशीर्वाद राहणार आहे. हा महिना संपण्यापूर्वी तुला अनपेक्षितपणे आशीर्वाद मिळणार आहे, कारण मी सर्व संपत्ती व विपुलतेचा स्रोत आहे. देवावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे कमेंट्समध्ये टाईप करा. स्वामी आईंच्या एक पाऊल जवळ आपण जाऊ, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू. बाळा, आयुष्य कधीही दुसऱ्याच्या कलाने जगू नकोस रे, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जग. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. बाळा बाळा आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्याच्या मेंदूने घेऊ नकोस, पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घे. मनुष्य कष्टाने जितका थकत नाही ना, तितका तो चिंताग्रस्त चिंता केल्याने थकतो. म्हणूनच तू चिंता सोड आणि माझं चिंतन कर, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अपेक्षा आणि विश्वास कधीच चुकीचे नसतात रे बाळा. फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की अपेक्षा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. बाळा, काळ संघर्षाचा असला ना तरी काळजी करू नकोस. आपले कष्ट प्रामाणिक असले की प्रगती उशिरा का होईना पदरी पडणारच. सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते. परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढ पुढे चालण्याची प्रेरणा देत असते, हे लक्षात ठेव. बाळा, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोकं जास्त चांगली असतात रे. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. डोळे बंद म्हणून डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही रे, आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत, हेच खरे.
बाळा, आजकाल कुणाला सांभाळून घ्यायचं आणि कुणापासून सांभाळून राहायचं हे ओळखता येणं पण खूप जास्त गरजेचं आहे. याची तू दूरदृष्टी ठेव, याची पारख ठेव. कारण तुम्ही असे म्हणा की तुम्ही स्वामींना विचारा मित्रांनो की मी चुकीचा नसताना हे लोक मला, तुम्हाला असे वाटत असेल की मी चुकीचा नसताना हे लोक मला चुकीचं ठरवतात, असे का माऊली? यावर swami हसून म्हणतात, सोनं ओळखायची पारख प्रत्येकाकडे नसते रे. कारण देव म्हणतो, काही चांगले विचार समजून घेतल्याशिवाय वळत नाही, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही आणि कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. तू खूप टेन्शन घेतलं असेल किंवा तू पुढे गेला तर कोण मा तुझीच लोकं मा मागे खेचत असतील, तर कोणी तुमच्यासाठी दरवाजा बंद करत असेल ना, तर त्याला याची जाणीव करून द्या की कडी दोन्ही बाजूला असते दरवाजाची, हे लक्षात ठेवा. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं म्हणतील. एक क्षण असाही हवा असतो तेव्हा काहीच नको असतं. यश, अपयश, प्रेम, पैसा, आनंद, रडणं, हसणं काहीही नको. हवी असती ती शांतता. सर्व एका पारड्यात आणि आपल्यातील शांतता एका बाजूला. सर्व काही शोधलेलं, सापडलेलं, गमावलेलं, हरवलेलं, तुटलेलं आठवत आठवत स्वतःच्या श्वासांना जगण्यासाठी चा धीर देणारी शांतता. ती शांतता तोडणारी माणसं अवतीभोवती नकोशी असतात. ती शांतता स्वतःचा आधार असते. बाळा, राग आणि वादळ दोन्ही समान आहेत रे. हे शांत झाल्यानंतरच किती नुकसान झाले आहे ना हे समजते. म्हणूनच नेहमी हसत राहा, टेन्शन घेऊ नको, चांगले विचार करत राहा, कारण चांगले विचार मनाला शुद्ध करतात, हे लक्षात ठेव. आयुष्यात दोन व्यक्तीपासून नेहमी लांब राहा, एक व्यस्त व्यक्ती आणि दुसरा हा गर्विष्ठ. कारण व्यस्त माणूस हा त्याच्या मर्जीनुसार बोलणारा असतो आणि गर्विष्ठ माणूस त्याच्या मतलबानुसार आठवण काढतो, हे लक्षात ठेव. बाळा, जे होऊन गेले ना त्यात अडकू नये किंवा भविष्याची काळजी करू नकोस, तर वर्तमानात जगला पाहिजेस. आनंदाने जगण्याचा मार्ग आहे हा. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, बोलताना जरा जपून बोलावं, कधी शब्द अर्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावं, कधी रस्तेही घात करतात. झुकताना जरा जपून झुकावं, कधी आपलेच खंजीर खुपसतात. पाऊल टाकताना जरा जपून टाकावा, कधी फुलेही काटे बनतात. मागताना जरा जपून मागावं, कधी आपलेच भाव खातात. आणि नाते तो जोडताना जपून जोडावं, कधी नकळत धागेही तुटून जातात, हे लक्षात ठेव. बाळा, खोट्या माणसाचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत करतो, पण खऱ्या माणसाचं मौन खोट्या माणसाला मुळासकट उखडून टाकतं, हे लक्षात ठेव. मनुष्य कष्टाने मनुष्य कष्टाने जितका थकत नाही ना तितका तो चिंताग्रस्त झाल्याने थकतो. म्हणूनच तू चिंता सोड आणि माझं चिंतन कर, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे ना, तो एका सामान्य कोळशालाही हिरा बनवतो. त्यामुळे मित्रांनो, कोणतेही टेन्शन असू दे, अडचणी असू दे, स्वामींचे नामस्मरण करा आणि म्हणा, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, एवढेच बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची, या विचारांची गरज असेल त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि त्यांना हा व्हिडिओ प्रेरणादायक असेल. जे लोक टेन्शनमध्ये आहेत, अडचणीवर मात करतायत, अशांत झालेले आहेत, कोणाशीही बोलत नाहीत, बऱ्याच गोष्टींची अडचण निर्माण झालेली आहे, तर अशा गो अशा व्यक्तींना हा व्हिडिओ, हा संदेश पाठवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.